नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वेळ आहे बघा दुपारचे साडे अकरा वाजलेले आहे. आणि गुड बॉय बघा, गुड बॉय आता इतका छान बसलेला ना, म्हणून म्हटलं पटकन कॅमेरा घ्यावा हातात. पण कॅमेऱ्याचा आवाज ऐकला तसा गुड बॉयला लगेच समजलं आणि गुड बॉय लगेच उठून बसला. असा गरीबावानी बसला आणि माझ्याकडे बघतो, मला सोड मला सोड. मी आता वरती जाऊन आली ना आपल्या टॅरे घरावर, माळ्यावरून, सॉरी टॅरेस नाही राहिला आता, तो टॅरेसवरती होईल. तर तिथून जाऊन आली तर हा बसलेला, याला वाटलं आता ही आली मला सोडेल. तर मी आता कामगारांसाठी चहा बनवते. तर इथं आला कुटत बसले अद्रक. आणि हा बघा आवाज घेतोय कसा, बाहेर जायचंय. हो हो बाळाला म्हणजे बाहेर जायचंय. बाळ माझं हाताला हात लावून तोंड लावून सांगतोय, मम्मा मला सोड ग, अगं मम्मा सोड ग, काय अशी करतेस, अगं सोड ग मम्मा, अगं असं नको करू ग मम्मा माझी, तू माझी मम्मा आहेस ना, आहे ना तागुली, तू मम्मा डम्मा आहे ना, आहे ना तागू, हा हा शम्मा चम्मडे चंबडी आहे तू माझी. हा सकाळी त्याला धुवून घेतलंय, बाहेर बसलेला ना सारखा जातो बाहेर, काम चालू आहे. आजचं काम तुम्हाला दाखवते, ऑलमोस्ट काम आजचं वरचं झालेलं आहे. आता किती राहिलंय ते पण दाखवते. मी पहिले यांना चहा देते, मग त्यानंतर आरामात नंतर जाऊया आपण. याला काय आता सोडणार नाही, कारण बरेच अशी कामं पडलेत. आमचा नाश्ता वगैरे झाला, पोहे केलेले आज नाश्त्याला. तर इथं भांडी पण पडली, थोडीशी घासायची. शिवाय कपडे सुकत घालायचे आहेत मशीनला, कपडे हाताने रजाई वगैरे धुवावे लागतात, धूळ उडते ना, त्यामुळे काय काय काम झालं ते मी नंतर तुम्हाला दाखवते. थोडं माझं काम आवरते आणि त्यानंतर मग आपण वरती जाऊया, टायगरला घेऊन जाऊया, मग टायगरच तुम्हाला दाखवेल, है ना. चला मित्रांनो, मी नाही येत, तू एकटाच जा, नको येऊ, येऊ का? चला मित्रांनो वरती जाऊया. ए थांब, आले आले आले, अरे चल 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 चल, अरे चल, अरे पाडशील मला, चल चल चल. अरे रिवर्स मध्ये कसं चालला टायगर तू, असं कसं चढशील पायऱ्या, चल नीट चल. हा चला वर जायचं, जायचं, बरं बरं बरं, चला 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 चला, हा चल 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 चला चला. टायगर म्हणतोय दोन दिवस झाले आपला व्हिडिओ आला नाही. आ गया टायगर, चलो. काका पूछ रहे थे ना, काका पूछ रहे थे टायगर को क्यों नहीं लाया. आली, चल चल, लय तुझा गोंधळ असतो बाबा. हा चला, हा बघा टायगरला घर दाखवायचंय सगळ्यांना. चला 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 चला.
कुठे गेला? कहा गया? अरे ओ काका, चाय दे दो इसको.
काय काय ए खाली बघ, रेती बिती मध्ये पाय चाललाय टायगरचा.
मित्रांनो, टायगर खूप एक्साइटेड आहे बरं का. तर काय माहितीये का, आता आपलं घर पूर्ण ऑलमोस्ट झालेलं आहे. मिस्त्री काका, ओ बाबा हाय करो, बाबा बाबा हाय करो. हा, हे तर आपले डेलीचे मिस्त्री आहेत.
काय केलं बघ, इकडून बघ खाली.
आणि इथे बघा आपली झालेली आहे गॅलरी. तर हे बघा, तिकडून बघा,
आबा कुठं व्हिडिओ देतोय पोरींनी बघायला.
हे बघा बघा दिसतंय. हा हा आणि आता टायगरसाठी सेफ्टी झाली बरं का. बरेच जण म्हणत होते ताई त्याला इकडे जाऊ देऊ नका. तर हा पोरगा मोठा काय काय झालं बघ, या ये, तुला बघायचं इथून, या या इकडे ये टायगर, या या इथे या, हा या हा या ये, रा उभा रा
हो या ना मग शंभर रुपये
कोणीतरी शंभर रुपये
उभा रा.
आमचे बॉस उपास आहे.
चला ते मिस्त्री कशाला बोलवतायत पहिले बघूया, मग मी तुम्हाला सांगते नंतर. आपली गॅलरी दाखवते चला. आणि हा खूपच एक्साइटेड आहे, सकाळपासून वर आला नव्हता ना.
बघते का?
हमारा राजकुमार बुला रहा है. का हुआ का हो काका?
Happy birthday dear.
Anju. <laughs> ए असा जिंदगीत पहिल्यांदाच बर्थडे पाहिजे, स्वतःच बर्थडे स्वतःच वरडत आले.
दुसरं पण बोलत नाही म्हणूनच.
Happy birthday Anjali.
करा मला
आमच्या टायगरचा पण पायाला हात हॅपी बर्थडे कर ना पायानी. बघ आमच्या टायगरचे पाय बघ.
लय लिमिट लागलंय.
मला बोलले हात लाव त्याला.
<laughs> टायगर तिला विश कर.
आलेला तो सकाळी.
टायगर आ, तू पडशील, तो नाही पडणार.
हे त्याला धक्का लागल, पडशील का इकडं? आधीच तू पावतुल आहे.
माझा माझा
Happy birthday.
Happy birthday. मग पार्टी तो बनती
आणि
हा समीरचा रूम आहे, हा समीरचा रूम आहे, तो सुमितचा रूम आहे.
है.
मला पाणी दे हात.
Happy birthday dear Anju.
बर्थडे करच्या करायचं का?
Cake काप अंजू, केक काप. हे बघ केवढा मोठा केक आणलाय बघ.
हा तुझा कसं
अरे घे घे घे,
अरे बाबा काय माझं कुठं काय अजून मला हाकालणार घरात नाही, नाश्ता नाही दिला सकाळपासून. एक पम्याचा रूम आहे,
बघ बघ. तर मित्रांनो मागाशी तुम्हाला मी म्हटलं चला आपला रूम दाखवूया, तर अंजू आले, अंजू सकट सगळ्यांना दाखवते.
पम्यासाठी
चला या आमची गॅलरी बघायला या.
मग मारामारी माहिती आहे शेती
ही आमची गॅलरी
घरासाठी.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, ही आमची गॅलरी बनवलेली आहे इथून, ही बघा. आणि इथून व्ह्यू बघा. या गॅलरीपेक्षा ना शेवटची गॅलरी आहे तिचा व्ह्यू लय भारी. तिकडची वाशीची पूर्ण वाशीची खाडा, खाडा नाही खाडी.
अहो भाऊचा धक्का आहे, हो भाऊचा धक्का आहे.
ए, तो वरली सिलिंग दिसत असेल ना?
हा सगळं दिसतंय. वरली सिलिंग तिकडे आहे, पण ते सगळं धुक्यामुळे आता काही दिसत नाही.
नाही, हा भाऊचा धक्का आहे.
तिकडे हे आहे आपला
हा बा, आहे भाऊचा धक्का.
ह्याच्यावरती आता ह्याच्यावरती गेला अजून अजून भारी, अजून भारी.
काय माहितीये का, एअरपोर्ट, एअरपोर्ट आहे.
अगं ती वरली नाही,
ए तुझा बर्थडे आहे पण तू कामाला नाही गेली आज. अरे वा,
चौदा एप्रिल आपण इथून फाटा केला वरतूनच, काय वरतून कशाला खाली बिल जायचं.
इथून वरून डायरेक्ट धाप धूप धाप धूप सगळे आज आले बघा. अंजूचा भाऊ आला अनुप, याला तुम्ही कधी पाहिलंय का?
मग काय,
त्याच्यावर वजन नको देऊ, आताच लावतो.
पाहिलंय.
हा अनुप म्हणजे साक्षीचा नवरा,
नवरा.
नवरा मिस्टर, मिस्टर बिन नाही मिस्टर.
ए गे, कुठं आहे साक्षी?
अरे हे आलंय आता दिसत नाही.
अरे मंद लय लांब आहे.
अरे दिसतंय.
ए इथंच आहे.
ते धुक धुकं आहे ना, त्याच्यामुळे धुकं दिसत नाही ते.
संध्याकाळचे दिसत, संध्याकाळचे.
इथे इथे कसे हे मारलं?
वाटतं की बिल्डिंग मध्ये आले अजून.
ए इथं ते खालून बांधणार बरोबर पारांची. इथं तर सोड, इथं एक चिटकू नका भिंतीला. हे बघ इथून इथून बघ, कडे लोट आहे इथून, इथून कडे लोट आहे,
ए तर पडेल होत्या.
म्हणजे
कडे लोट तिथून हाईट बघ ना खाली.
नको जाऊ दे चक्कर.
फक्त आता याला चिटकू नको, असं खाली बघ.
एवढं काय
इथं दोन माळे बघ ना इथून.
आई शपथ.
हे आता बनवलंय ना म्हणून जरा नवीन आहे, ते हलते ना लगेच भिंत.
हो ना, मस्त वाटतं यार.
इथं इथून किती वाटत नाही,
अजून वर टॅरेसवर गेल्यावर किती भारी वाटल.
मला बिल्डिंग मध्येच आलो.
तुझा बड्डे आला झाला असता तर तुझा बड्डे वर केला असता आपण टॅरेसवरती जाय ना अंजूचा बड्डे.
हा ना, केला असता वरती यार. ए ए, आपण आता तिथंच फटाके फोडू का?
हम्म.
नाही ओपनिंग आहे
तुझा वाढदिवस आहे. अरे बार बार तिन्ही ए आजी पार्टी पाहिजे आपल्याला.
हॅपी पार्टी करूया
आजी पार्टी काय आज?
रात्री रात्री भाऊ पार्टी.
रात्री रात्री.
पावभाजी हे भैया बड्डे
ए याला पण पार्टी पाहिजे, याला पण पार्टी पाहिजे. टायगर तुला नाही देणार बोलते, तुला नाही बोलवते बोलते. ए टायगरला पण देणार ना? देणार का नाही? नको बोलते, नको बोलते ती. ए अंजू याला का नाही पार्टी देणार? आबा
तुला पार्टी पाहिजे.
रात्री घरी आहे बाळा, रात्री घरी, रात्री पावभाजी खायला घरी आहे रात्री.
मग पाहिजे ना
हा का?
पावभाजी ना बिर्याणी ना? हा बिर्याणी बिर्याणी बिर्याणी. हा माझ्या बाबल्याला बिर्याणी दे ग. खुश झालाय, खुश झालाय. अगं याला इथून बघून
ओ टायगर मत जा बाबू उधर.
सुमितच्या नावावर घे. हे बोललंय सुमितच्या नावावर दोन रूम आहेत ते.
सुमितचं नाव, हा सुमितचा आपण.
नाही का? हा हे आमचं वाय, आम्ही इथून इथून पायऱ्या बघितल्या याच्या.
मी हे नाही बघितलं मग हे काय
इकडे टायगर इकडे.
पायऱ्या
टाकलंय मध्ये?
मित्रांनो या टायगरला बघा, इकडे बाळा जरा. ए टायगर तागुडी इकडे, सोन्या इकडे जरा दाखव ना. ए ए पोरा बघा आता दाखवतोय का बघा. दर इकडे ये, दर दर या. हा बघा बघा आता थांबा, मी तुम्हाला आता रिअल मध्ये टायगर दाखवते जरा. टायगर इथं थांब रे बाळा जरा, इथं उभा राहा असा. हा उभा राहा, उभा राहा, थांब उभा राहा. हे बघा, हे बघा सिमेंटात कसा भरलाय. हे पाय बघा जसं काय गटारातून लोळून आलाय. हे बघा, हे बघा असा येतो वरती आणि जिथं ओलावा दिसेल ना त्याच ठिकाणी बसतो. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, हे सगळं सिमेंट आहे बरं का.
हे शेपूट बघ मागून, शेपूट बघ सगळं
हा शेपूट बघ ना, हे बघ, हे बघा, हे असा हा पोरगा. हा थांब इथंच जरा, इथंच थांब, नाही तर मी तुला इथं बांधून ठेवेल. इथं मान पण बघा, ही मान बघा, ही बघा, ही बघा मान बघा. आणि नाक, नाक थांब आता, नाक पण दाखव आता. आता हे हे नाकाला बघा, बघा हे नाकाला, हे बघा बघा. हा आणि मगाशी काय केलं आणि तुमच्या घरात काय असं तसंच आलं ना,
कसं झालं सगळं सगळं खराब करून टाकलं त्याने इथं.
असंच यांच्या घरामध्ये घुसला डायरेक्ट आणि यांच्या बाबूच्या बेडवर डायरेक्ट गेला. लहान बाळ आहे ते. मी एक तर त्यासाठी मी जात नाही तिथं, कारण आम्ही रात्रीचं एकच टाईम आंघोळ करतो या पग कामामुळे, कसं धूळ उडते म्हणून. तर दिवसाचे मी तिच्या इथं जातच नाही अजिबात. किती दिवस झाले गेली पण नाही. त्या दिवशी फक्त बाहेर जरासं बघितलेलं त्यांच्या बाळाला, तर मी गेली की हा माझ्या मागे येतो म्हणून जात नाही. हा पोरगा असा अवतार घेऊन त्यांच्या बाळाच्या सगळे बेड, बाळाचे कपडे बिपडे सगळं बेड बीड सगळी चादर घाण करून आलंय. आता बिचारे चांगले आहेत म्हणून काय नाही, एखाद्या दुसऱ्या कोण पण दुसऱ्यांच्या घरात म्हणून जाणार नाही. आता त्यांना पण बघतोय बघा, आता कोणाला शोधतोय आता.
काय काय कसला वास येतो हा?
कोणाला शोधतोय? त्याचा पप्पा गेले ना खाली. थांबा आता. कोण नाही, कोण नाही, कोणाला शोधतोय? जा हा, जा जा, कोण गेलंय खाली, जा.
ह्याने ना उडून ये बघ कसं गेलंय बघ सगळं.
हा जा, गेले ते खाली गेलेत ना, त्यांना शोधत बसलाय. आता त्यांना बघल कुठे गेले तर, आणि परत वर येईल. आहेत का नाही ते बघून येईल. असं ईट आएगी.
और दूसरे काम होता था.
हाँ दो बजे आएगी, मतलब ऊपर आते आते तीन चार बज जाएगा. हा असं. तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला ही पण गॅलरी दाखवायची राहिली मागाशी. इकडून पण गॅलरी झाले, तिकडून पण झाले. आता राहिले फक्त इकडची अर्धी भिंत भिंत सॉरी आणि इथून अर्धी राहिली. तर वीट संपले म्हणून मिस्त्री बोलले ठीक आहे, आम्ही आम्हाला चाल आहे आजच्या कामाला, तर आम्ही प्लास्टर मारतो. मग म्हटलं चला प्लास्टर मारायला घ्या तुम्ही. त्यातील एक मिस्त्री खालचा आला नाही, आज त्यांनी परत दांडी मारली. तो मिस्त्री खूप दांड्या मारतो है ना, <laughs> बहुत दांडी मारते हो मिस्त्री. तर असं, तर तुम्हाला आपला दोन दिवस झाले व्हिडिओ आला नाही, तर ह्याच गडबडीमध्ये भरपूर गडबड होती, व्हिडिओ काढाय काढायला वेळच नव्हता, त्यामुळे व्हिडिओ काय आला नाही. तर आज म्हटलं चला थोडंसं आपलं करावा व्हिडिओ. आणि त्याच निमित्ताने अंजूचा आज बड्डे पण आहे, तर अंजूकडून आज आम्हाला संध्याकाळी पार्टी आहे, काय माहिती <laughs> अंजूकडून. असं दे बिचारीचं आवा चांगला आमचं घरबीर झालं असतं तर आम्ही चांगली केली असती. गेल्या वर्षी पण तिचा काय बड्डे नाही. काय बाबू, काय काय झालं? तर बघा कुठे गेला, बघा मैदानात गेला तिकडं. हां, तर गेल्या वर्षी नव्हता केला बड्डे तुझा, केलेला घरातल्या घरात तुझ्या मैत्रिणींनी केलेला. जाऊ द्या, पण पुढच्या वर्षी आम्ही चांगला करू, आमचं टॅरेस होईल. पुढच्या वर्षी सगळ्यांचेच बड्डे चांगले होणार आहेत, सगळा टॅरेसच ओपन आहे आपल्याला, आहे ना. बड्डे काय इथं करण्यापेक्षा आपण कुठेतरी फिरायला जाऊया. बरेच दिवस झाले अंजू पण तुम्हाला दिसली नव्हती, तर अंजू पण दिसली. अंजूचं बाळ, बा अंजूच्या वहिनीचं बाळ, अंजूचं बाळ, अंजूच्या वहिनीचं बाळ म्हणजे साक्षीचा. तर जर जर मला विचारतं साक्षी कोण, साक्षी कोण, तर हिची वहिनी ती साक्षी. आपलं घराचं काम जरा झालं, फुरसत मिळाली की आपण जाऊ त्यांच्या इथं. बाळ बरंच मोठं चांगलं झालं आहे आता आणि हुशार झालेलं आहे, एकदम चंचल झालं आहे खूप. असं म्हणजे बोलायला लागलं की नुसते हसतच असते. त्या दिवशी मी गेलेली, खूप हसत होती, असं आहे. चला ठीक आहे, दाखवेल तिला पण, जाऊ पु वेळ मिळाल्यावरती. कामात वेळ मिळत नाही त्यामुळे कसं आहे जाता येत नाही त्यांच्या इथं, असं आहे. बाकी काय नाही, साक्षी दिवसभर घरीच असते, ती पण घरीच असते. ती उलट म्हणते अगं का अगं तायडी काय गं तू येतच नाही येतच नाही. अगं बाई म्हटलं काय करूया, असा अवतार आणि तो थोडा टायगर असे घाण पाय बी घेऊन डायरेक्ट मागं फिरतो. आणि इथून जरा हल्ली की मग हे लोकांचं लक्ष लगेच चल बिचल होते, त्यामुळे इथून हलता येत नाही, असं झालंय. चला मित्रांनो, जास्त बोलायला लागली की बोलतच राहते मग. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.